सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शेवटी राणी आणि रोहितचं लग्न झालं आणि गाठ बांधली. रोहित तसाच उभा होता आणि गाठ बांधल्यामुळे राणी त्याच्या बाजूला उभा होती. आणि राणीची आई म्हणाली, राणी अगं नमस्कार करा सगळ्यांना. आता राणीनं बारीक चेहरा केला. तिची तर लाख इच्छा होती सगळ्यांना नमस्कार करायची, पण आता या माणसाला कोणी सांगायचं? आणि लग्न होऊन नमस्कार जोडीनंच केला पाहिजे ना, मग एकट्यानं कसं करायचं, कसं वाकायचं? राणीनं तिच्या आईला जवळ बोलावलं आणि हळूच म्हणाली, त्यांना पण सांग की, मलाच सांगून काय उपयोग. आणि राणीची आई म्हणाली, आता तू सांग, तुझा नवरा झालाय ना तो, मग आता एकमेकांना असंच समजून घ्यायचं, शिकवायचं आणि संसार करायचा. आणि अल्लडपणा करून भांडू नको बरं का त्यांच्याशी. आणि आता राणीनं त्याला न बोलता जानकीकडे जायला सुरुवात केली. पण रोहित तसाच खांबासारखा उभा होता एकाच जागी. त्याला थोडीशी ओढ लागली. त्यानं बघितलं आणि म्हणाला, काय झालं, कुठं निघालीस? राणी आणि राणी म्हणाली, मला नमस्कार करायला जायचं होतं. तसं तर आपण दोघांनी नमस्कार करायला हवा. तसं त्यानं तिच्याकडं बघितलं आणि म्हणाला, मी असलं काहीही करणार नाही. हे जोडीनं वगैरे असल्या माझ्याकडून अपेक्षा करू नकोस. राणी म्हणाली, तुम्हीच म्हणालात ना सगळ्यांसमोर नाटक करायचं, मग आता काय असं बोलताय? मला तर हे सगळं केलंच पाहिजे, नाहीतर मलाच म्हणतील मुलीवर संस्कार नाहीत. तुम्हाला कोणी बोलणार नाही हो, तुम्ही पुरुष आहात. आणि आधीच तुमची वहिनी म्हणाली आपला जोडा मॅच होत नाही. पण आता रोहित म्हणाला, बरं ठीक आहे, माझ्यामुळे तुला कोणी बोलणार असेल तर ते नको व्हायला. माझ्या घरात तुला काहीही त्रास होणार नाही एवढी काळजी घेईन मी. आणि आता त्यानं त्याच्या गळ्यातून तो शेला काढला आणि तिच्या हातात द्यायला लागला. इतक्यात जानकी म्हणाली, नाही रोहित, ते काढायचं नाही, ते काढण्यासाठी सुद्धा रीत असते बाळा. आणि रोहित वैतागून म्हणाला, इथे पण रीत असते का? बरं ठीक आहे, मी नाही ते गळ्यातून काढणार. आणि वेड्या रोहितनं गाठ सोडायचीच तयारी केली. तशी पुन्हा राणीची आई म्हणाली, अहो जावई बापू, असं नाही करायचं, आत्ताच गाठसुद्धा नाही सोडायची. रोहित म्हणाला, हे काय चाललंय तुमचं? आता हे माझ्या गळ्यात राहणार आहे ना, मग गाठ सोडू द्या ना, त्याशिवाय तिला कशी सोडू मी? आणि तिचा पदर तर नाही घेऊ शकत माझ्याकडे, गाठ सोडली तर ती मोकळी होईल ना.
रोशन हसून म्हणाला, दादाश्री आता तुमची गाठ सुटणार नाही आणि तुम्ही दोघेही मोकळे होणार नाही. आता ही गाठ सात जन्म बांधली आहे, हो ना आई? आणि जानकी हसून म्हणाली, हो, तुमची गाठ आता सात जन्मापर्यंत बांधली. आणि आता हे ऐकलं तसं राणी आणि रोहितने एकमेकांकडे नाराज होत बघितलं. आणि राणी मनात म्हणाली, सात जन्म यांच्यासोबत राहायचं का? नाही, हे शक्य नाही. त्यांनी माझ्याकडून बॉन्ड लिहून घेतले ना, आणि ज्या दिवशी ते मला हात लावतील त्या दिवशी मी घर सोडणार. <laughs> आणि रोहित म्हणाला, आई अगं तिला नमस्कार करायचा आहे, मग आता ती कशी करेल सांग. जानकी म्हणाली, मग तूही करायचा असतो नमस्कार, तिनं एकटीनं नाही, जोडीनं नमस्कार करायचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा, म्हणजे संसार सुखाचा होतो. आणि अरे संसार काय ती एकटी करणार नाही, तूही तिच्यासोबत तिचा लाईफ पार्टनर आहेस, समजलं? आता दोघांनी या आणि पाया पडा, ही सुद्धा एक रीत असते. आणि रोहित म्हणाला, माय गॉड, किती रीत असतात, तरी बरं लग्न रजिस्टर केलं, नाहीतर या रीतीनंच माझा घात केला असता. तसा राहुल हसून म्हणाला, रोहित, रीतीनंतर भात असतो, घात नसतो. रोशन हसून म्हणाला, हां, खिचडी भात म्हणजे ना संसाराची खिचडी होणार, थोडं तुझं थोडं माझं, तुझं रुसणं माझं मनवणं, तुझं रडणं माझं हसवणं, हो ना दादा, असंच ना? आणि राहुल म्हणाला, अगदी बरोबर. असं म्हणून सगळे हसत होते. आणि राणीच्या चेहऱ्यावर सुद्धा थोडी स्माईल आली. आणि त्या क्षणी राणीला वाटलं की फॅमिली तर खूप छान आहे सूर्यवंशींची, किती खेळकर आहेत सगळे, पण हाच एकटा असा का आहे कुणास ठाऊक. असं म्हणून ती हळूच त्याच्याकडे तिनं बघितलं तर त्याचा चेहरा अजूनही तसाच कठोर वज्रासारखा. सभोवताली इतके सगळे हसत होते, पण याला मात्र हसायलाच येत नव्हतं. मग ती म्हणाली, जाऊ दे, इतका विचार नकोच करायला. आणि मग ती त्याला हळूच म्हणाली, सर नमस्कार करायचा ना? रोहित पुन्हा तिला म्हणाला, तुला माझ्यासोबत सुखाचा संसार करायचा आहे का? नाहीच ना, मग कशाला नमस्कार करायचा, कशाला आशीर्वाद घ्यायचा? आणि बिचारी राणी पुन्हा शांत झाली. आणि सपना लगेच टोमणे मारत म्हणाली, बघा आई, अहो या दोघांना सुद्धा मोठ्यानं नमस्कार करायची सुद्धा पद्धत माहीत नाही का? तेही सांगून सुद्धा? राणीच्या आईनं तिला काही शिकवलं आहे की नाही? आम्ही आई तुम्ही इतके बोललात पण हलतात का बघा जागेवरून.
तसेच्या तसे उभा आहेत, म्हणजे यांच्यावर काही फरकच पडत नाही का? राणीनं आता रोहितकडे बघितलं आणि रोहितनं सुद्धा तिच्याकडे बघितलं. राणीच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले होते आणि रोहितला आज कळतच नव्हतं की इतकी चिडणारी फुगणारी आज सारखी सारखी का रडते आणि सारखं तिच्या डोळ्यात पाणी का येतं. पण आता आजचा दिवस प्रत्येक मुलीसाठी अविस्मरणीयच दिवस असतो. लग्न मनापासून असो किंवा मनाविरुद्ध, खरं असो किंवा खोटं, मुलीच्या डोळ्यात अश्रू येतातच. आणि रोहित म्हणाला, बरं चल, नुसता नमस्कार करून काहीही होणार नाहीच. सगळ्यांच्या समाधानासाठी करूया, आपल्यासाठी नकोच करायला. मग आता पण बरं का, मला आता कळते की बऱ्याच अशा गोष्टी दाखवण्यासाठी करायच्या असतात, मनात नसल्या तरी. आता समजलं ना तुला? आपणही असंच दाखवण्यापुरतं नवरा बायकोचं नाटक करायचं आहे. खरं आहे ते आपल्याला माहीत आहे. आणि मग रोहितसुद्धा तिच्यासोबत जायचा आणि दोघेही नमस्कार करायचे. मग घरी जाण्याची वेळ आली आणि राणीच्या आईला रडायला आलं. तिला तर काहीच माहीत नव्हतं आणि रोहितच्या घरच्यांनासुद्धा की या दोघांचं काय ठरलं आहे. लग्न रजिस्टर होतं, वैदिक पद्धतीनं, असं दोन प्रकारे झालं आणि ते खरंच आहे की लग्न तर खरं होतं. ते दोघे नवरा बायको झालेत, मग काहीच अडचण नाही. संसार सुरू व्हायला वेळ लागणार नव्हता असं वाटत होतं सगळ्याला. राणी आईच्या डोळ्यात गळ्यात पडून खूप रडायला लागली. रोहित शेजारीच उभा होता, पण त्याला काहीही वाटत नव्हतं. आता इतक्या जवळ राहते ही आणि इतकी का रडते, खूप दूर निघाली असल्यासारखी. आणि लग्नादिवशी मुलींना असे इमोशनल ड्रामे करायची ना सवयच असते असं त्याला वाटायचं. मग रोशन म्हणाला, दादा अरे वहिनीला समजून सांग ना. रोहित म्हणाला, मी सांगितलं का तिला रडायला? का मी ओरडलोय का तिला आत्ता? नाही ना, माझ्यामुळे ती रडतच नाही. आणि कशाला रडायचं? आणि जर रडायलाच येत असेल तर लग्नच कशाला करायचं? आणि याला काही सांगणंच चूक आहे असं रोशनला वाटलं. मग राणीचं रडणं झालं आणि रोहित म्हणाला, आई मला आता तरी हे काढू दे ना, ड्रायव्हिंग कसा करू? राहुल म्हणाला, तू ड्रायव्हिंग करायचं नाही, तुम्ही दोघांनी मागे बसा, ड्रायव्हर गाडी घेईल किंवा रोशन घेईल. आणि रोशनने लगेच हात वर केला आणि म्हणाला, मी घेणार, मैं हूं ना. मग रोशन ड्रायव्हर सीटवर बसला. रोहित आणि राणी शेजारी शेजारी बसले. गाडी सुरू झाली आणि जसे ते रस्त्याला लागले तसा रोहित रोशनला म्हणाला, रोशन गाडीची काच वर घे.
रोशन म्हणाला, का दादा, असू दे ना, छान हवा येते. रोहित म्हणाला, तुला घे म्हणालो ना तर घे. आणि ओके म्हणून रोशनने काच वर घेतल्या. नेमकं रोहितला काचेतून बाहेर तिची मित्रमंडळी दिसली आणि रोहितची काच कार म्हणून त्यांनी कारकडेच बघत होते आणि त्यांनी हातसुद्धा हलवला. आतमध्ये कोण होतं त्यांना दिसलं नाही, पण कारकडे बघून हात हलवला. आणि बरं झालं काच वर घेतली नाही तर यांना कळलं असतं माझं लग्न झालं आहे आणि त्यांनी खूप पिडलं असतं. मग राणी तिच्या बाजूच्या खिडकीतून बाहेर बघत होती आणि रोहित तिच्या बाजूच्या खिडकीतून बाहेर बघत होता. राणीला खूप मळमळायला लागलं. तिला अशा गाडीची सवय नव्हती आणि ती म्हणाली, गाडी थांबवा, आम्हाला कसं तरी होतं. रोहित म्हणाला, काय झालं, गाडी थांबणार नाही. राणी म्हणाली, मला मळमळतंय, माझी उलटी होईल. रोहित म्हणाला, अशी कशी उलटी होईल, तू तिला अडवून धर आणि तुला खाली पण उतरता येणार नाही, नाहीतर लोक ओळखतील आणि चर्चेचा विषय होईल. आणि रोशन म्हणायला लागला, अरे असं कसं बोलतोस तू, त्यांना त्रास होतोय. चर्चेचा विषय होईल म्हणजे आज ना उद्या सगळ्यांना कळणारच आहे तुझं लग्न झालं. ही गोष्ट लपवून ठेवण्यासारखी नाही. लोक गाजावाजा करून सगळ्या जगाला सांगतात लग्न झाले आणि तू लपवून ठेवतोस का? तुझी सिक्रेट वाईफ नाही ही, लक्षात ठेव. आणि मी काय म्हणतो, तू थोडंसं बोल त्यांच्याशी, थोडंसं हसव त्यांना, तर त्यांना उलटी होणार नाही. असं गप्प बसलं की मग उलटीची भावना होते. आणि रोहित म्हणाला, त्यापेक्षा गाडी थांबव, मला नाही येत हसता आणि हसवायला. मग थोडीशी गाडी थांबवली, काच उघडली आणि रोहित तिला म्हणाला, जास्त मान बाहेर काढू नकोस. मग राणीला हवा आल्यावर थोडं बरं वाटायला लागलं. पुन्हा गाडी सुरू झाली. गाडी आता फास्ट होती. मोठ्या स्पीड ब्रेकरवरून रोशनला अंदाज नाही आला आणि गाडीला दचका बसला. तशी राणी लटपटली आणि रोहितच्या अंगावर कलली आणि तिला थोडासा स्पर्श झाला त्याला. तसं त्याने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, थोडं पलीकडे सरकून बस. राणी पुन्हा ओशाळली आणि खिडकीच्या बाजूला सरकून बसली. रोशनने आता ते बघितलं आणि मनातच म्हणाला, कसं होणार याचं कुणास ठाऊक, जरा म्हणून याच्या डोळ्यात प्रेम नाही. बिचारी राणी वहिनी कशी करेल कुणास ठाऊक. त्याला आता थोडासा खोडकरपणा सुचला आणि त्यानं ब्लूटूथ जोडलं आणि मोबाईलवर गाडीत गाणी लावली. आणि गाणं काय लागलं, समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. तसं रोहित राणीनं चकित होऊन एकमेकांकडे बघितलं आणि आता राणी लाजून संकोचून खिडकीतून पुन्हा बाहेर बघायला सुरुवात केली. आणि रोहितनं रोशनला गाणं बंद कर म्हणून दम दिला. आणि रोशन म्हणाला, दादा अरे एवढा तरी एन्जॉय करू दे ना तुझ्या लग्नाचा. मोठं लग्न केलं असतं तर संध्याकाळी पाच डॉल्बी लावून वरात काढली असती गावभर आणि रात्रभर ते सुद्धा. तू ना सगळ्यांचा मूड घालवलास असं लग्न करून. काय गरज होती तुला आणि काय हक्क आहे आमचं मन मारण्याचा? आणि गाणं बंद करणार नाही. आणि गाणं तसंच कंटिन्यू सुरू राहिलं आणि राणीला फार लाज वाटायला लागली. रोहितनं राणीकडे आता बघायचंच सोडून दिलं. मग सगळे घरी आले. मोलकरणीनं भाकर तुकडा आणून दिला जानकीच्या हातात. त्या दोघांवरून तिने ओवाळून टाकला. सपनानं जानकीच्या सांगण्यावरून गृहप्रवेशाची तयारी केली. आणि जानकी राणीला म्हणाली, माप ओलांडून आत ये, पण त्याआधी एक छानसं नाव घे. आणि रोहित तू सुद्धा नाव घ्यायचं आहे. रोहित म्हणाला, आता ती सुद्धा एक रीत असते का? सपना म्हणाली, हो भाऊजी, माझ्या वेळी तुम्ही बघितलं नाही का, मी सुद्धा नाव घेतलं आणि राहुलनं सुद्धा. पण अरे हो, तुम्हाला यात इंटरेस्ट नव्हता ना, तुम्ही कुठे कुठल्याच विधीत नव्हता उपस्थित. पण हे सगळं असतं. आणि राणी नाव घे बरं का, त्याशिवाय तुझी सुटका नाही. आपल्याला नणंद नसली तरी मी आहे ना तुझी मोठी जाऊ, तुझा रस्ता अडवायला. मी तुला अशी सोडणार नाही. असं ती म्हणाली. तसं रोहितनं तिच्याकडे बघितलं आणि सपना हसली. आता राणी राणीनं तर काहीच तयारी केली नव्हती नाव घेण्याची. ती पुन्हा गोंधळली. आणि जानकी म्हणाली, बरं उखाणा नसला येत तरी नाव घे आणि नंतर उखाण्याची तयारी कर आणि पूजेमध्ये तरी घेशील ना नाव. आणि रोहित आता टेन्शन आणून म्हणाला, म्हणजे अजून ते पण आहेच का? आणि राहुल हसून म्हणाला, का रे, हनीमूनची घाई झालेली दिसते. ते पण आहे का नव्हे? ते पण असतं आणि त्याशिवाय हनीमून करायचं नाही, समजलं? तसे सगळे हसले. पुन्हा रोहितला काही सुचेना. राणीसुद्धा ओशाळत होती. इतकी चेष्टा मस्करी आता चालणारच होती असं तिची आई म्हणाली होतीच, पण इथे कोणीच तिच्या ओळखीचं नव्हतं. एकटी राणी काय करणार? सगळं ऐकून घेण्याव्यतिरिक्त तिला पर्याय नव्हता. आणि रोशन म्हणाला, बरं का दादा, आता लग्नाच्या नंतर देवदर्शन, मग पूजा, मग वहिनी जाणार मांडव परतणीसाठी तिच्या माहेरी, मग ती येणार एका महिन्याने आणि मग तुझा हनीमून असेल, समजलं? आता एक महिना गॅप म्हणजे रोहित राणी खुश झाली. आणि सपना म्हणाली, हो पण ते दोघे कॉलेजमध्ये भेटतील की, त्याचं काय? आणि राहुल म्हणाला, त्याचं काय करायचं ते बघू, पण आता आवरा पटकन, घरात चला. आणि रोहित म्हणाला, आम्हाला सोडा ना आतमध्ये, बोर होतंय. रोशन म्हणाला, नाव घेतल्याशिवाय सुटका नाही. मग जानकीनं म्हटल्याप्रमाणे राणी पटकन म्हणाली, रोहित. आणि मग जानकी म्हणाली, चल रोहित आता तू नाव घे.
आणि रोहित म्हणाला, आई ते सोडून दुसरं काहीही करायला सांग, लगेच करतो, पण नाव नाही घेणार. आणि रोशन चावटपणा करत म्हणाला, मग वहिनींना उचलून घे आणि गृहप्रवेश कर थोडा हटके पद्धतीनं. तसं रोहितनं पुन्हा त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि हा कशाला आला असा मोरून, येऊ नको म्हटलं तरी असं त्याला वाटलं. सतत मस्करी करतो, पण रोशनशिवाय कुठल्याच कार्यक्रमात रोनकसुद्धा नव्हती हे मात्र नक्की. आणि रोशन म्हणाला, बोला दादाश्री बोला, एक तर नाव घ्या किंवा उचलून घ्या, जे तुमच्या फायद्याचं आहे ते करा. आणि राहुल हसून म्हणाला, मला वाटतं रोहित तिला उचलूनच घेईल. काय सपना, तुला काय वाटतं? तसं सपनानं वाकडं तोंड केलं आणि राणीनं घाबरून पुन्हा रोहितकडे बघितलं आणि आता तो टच करेल की काय, उचलून घेईल की काय असं तिला वाटलं. आणि रोहितनं तिच्याकडे बघितलं आणि हळूच नाही म्हटलं. आणि मग राणी म्हणाली, आणि मग तो म्हणाला, राणी असं त्यानं तिचं नाव घेतलं. झालं का समाधान? आता तरी आत येऊ द्या. मग राणीनं माप ओलांडलं आणि आत आली. मगाशी आत येतानाच इतका मोठा बंगला, त्या गाड्या, सगळं बघूनच राणीवर दडपण आलं होतं. आणि आत येऊन बघितलं, किती मोठं घर होतं ते आणि इतकी श्रीमंती ती पहिल्यांदाच बघत होती. आणि रोहित म्हणाला, आई आता तरी हे काढू का, गाठ सोडू का, नाहीतर मी निघालो. आणि जानकी म्हणाली, बरं थांब. मग तिनं पुन्हा पाच जणींना बोलावलं, गाठ सोडली. तसा राहुल त्याच्या बेड रोहित त्याच्या बेडरूममध्ये पळाला. आणि सपना म्हणाली, नक्कीच नक्कीच काहीतरी घोळ आहे यांच्या लग्नात. हे लग्न राणी आणि रोहित दोघेही मनाविरुद्ध करत आहेत असं दिसतं आणि आता हे मला शोधलंच पाहिजे. आणि जर ते मी शोधलं आणि जानकी आणि मल्हारराव रोहितचं काय करतील ते बघायलाच पाहिजे आता. आणि जानकी म्हणाली, राणी तू आता आराम कर, लग्नानंतरचे काही विधी आपण उद्याच करू. आणि सपना म्हणाली, आई मी माझ्या रूममध्ये नेऊ का राणीला? रोहितच्या रूममध्ये राहुल जातील. आणि आता सपनाला राणीला गोड बोलून लग्नाचं सत्य जाणून घ्यायचं होतं. कसं पण लग्न असू द्या, या त्या लग्नात नवरा नवरीच्या चेहऱ्यावर इतकी उदासी कधीच नसते हे मात्र नक्की. मग यांच्या चेहऱ्यावर उदासी का आहे हे शोधायचं होतं. आणि जानकी म्हणाली, नको, तुम्हा नवरा बायकोच्या मध्ये अंतर नको पडायला. रोशन तू दादाच्या रूममध्ये जा, राणी तुझ्या रूममध्ये राहील. आणि सपनाच्या इराद्यावर पाणी फिरलं. मग राणीची बॅग तिकडं ठेवली. राणी फ्रेश होऊन बेडवर बसून विचार करत होती की पुढे काय, आणि तिला काहीच सुचत नव्हतं. लग्न झाल्यावर मुलींच्या नव्या आयुष्याला सुरुवात होते आणि करण्यासारखं, स्वप्न बघण्यासारखं किती काय काय असतं. पण राणीला मात्र इथून पुढे अंधारच दिसत होता आणि वाट संपली आहे असं वाटत होतं, कारण त्याच्यासोबत एकही स्वप्न तिला दिसत नव्हतं. इतक्यात जानकी आली आणि राणी उठून उभा राहिली. जानकी तिला म्हणाली, अगं बस. आणि मग जानकी राणीचा हात हातात घेऊन म्हणाली, राणी, यापुढे रोहितच्या आयुष्यात दोन स्त्रिया फार महत्त्वाच्या असणार. एक म्हणजे त्याला जन्म देणारी मी आणि त्याच्यासोबत आयुष्यभर राहणारी तू. आणि आतापर्यंत तो कसा आहे हे मी तुला थोडक्यात सांगेन, कारण तुझं आणि त्याचं लग्न त्याच्याच हट्टानं होतं हे मला माहीत आहे. वचनाचा पक्का आहे तो. त्याला त्यानं रात्री मला वचन दिलं की सकाळी उठून जी पण मुलगी दिसेल ना, जी पण पहिल्यांदा भेटेल तिच्याशी लग्न करणार. असं म्हणून राणी त्यानं अठ्ठावीस वर्षाचा लग्न न करण्याचं वचन तोडलं. आणि त्याविषयी इतर काही गोष्टी निगेटिव्ह तुझ्यासमोर येण्याआधीच मी त्याच्याविषयी सांगते, म्हणजे त्याला समजून घेण्यात तुला मदत होईल. तो हट्टी, एककली, देशसेवेची आवड असणारा, पण तितकाच प्रामाणिक आणि मायाळू आहे. त्याचं लग्न होऊन त्याची बायको म्हणून इथे राहणं सोपं नसेलच. त्याच्याकडून कमी आणि आता मला तुझ्याकडून जास्त अपेक्षा आहेत. त्याची बायको म्हणून त्याला समजून घे, त्याला सावर, त्याच्यावर प्रेम कर. आणि तू लहान आहेस, अल्लडही असशील. तो तुझ्यापेक्षा मोठा आहे, गंभीर आहे, तर त्याच्या तर तुझ्यासोबत त्यालाही सगळ्यांसारखं मोकळेपणानं हसायला शिकव. राणी, तो समुद्रात भरकटलेलं जहाज आहे, ज्याला किनारा सापडत नाही असं म्हणणार नाही मी, तर तो एका विशिष्ट अशा एकाच ध्येयानं पछाडलेला तोफ आहे, तोफ. कायम आग ओकतो. देशसेवा आणि मिलिटरीत जायचं एवढं एकच स्वप्न होतं त्याचं. बाकी इतर मुलांसारखं लग्न, प्रेम, मुलं असं काही नाही त्याच्या डोक्यात. पण तुझं लग्न त्याच्याशी झालंय, तुला खूप जपून संसार करावा लागणार. आणि तो तू त्याच्यावर इतकं प्रेम कर की लग्न करणार नाही म्हणणारा, मुलींवर प्रेम करणार नाही म्हणणारा तुझ्या प्रेमात पडला पाहिजे. इतका की तुला सोडून नाही राहिला पाहिजे. एवढं माझ्यासाठी करशील ना? तो खूपदा चिडेल, तुझा अपमान करेल, ओरडेल, पण तू त्याला समजून घे आणि तुझ्यावर या घरात अन्याय होणार नाही हे मी बघेन. मला वचन दे राणी. आज एक आई म्हणून आणि एक सासू म्हणून दोन्ही भूमिकेतून मी तुला माझ्या अपेक्षा सांगितल्या आणि तू मला वचन दे. असं म्हणून जानकीने तिच्यासमोर हात केला. राणीला काय बोलावं ते कळच ना. त्यांच्यावर प्रेम करायचं? इथे तर ती इथनं निघून जाण्याची स्वप्न बघते आणि आता काय करायचं?
राणी वचन देतच नव्हती, उशीर लावत होती. आणि जानकीनं लगेच संशय घेऊन म्हटलं, राणी, तुझ्या मनाविरुद्ध थोडंसंही लग्न झालं असलं तरी लग्न खरं आहे. कायद्यानं सुद्धा आणि देवाब्राह्मणांच्या साक्षीनं सुद्धा तुम्ही एक आहात, नवरा बायको आहात आणि इतरांपेक्षा जरा जास्तच नशीबवान आहात असं समजा, जे तुमचं दोन वेळा लग्न झालं. आणि जरी तुझ्या मनावर तुझं लग्न मनाविरुद्ध तुझं लग्न झालं असलं तरी आता माघार नाही, लक्षात ठेव. कारण हा सूर्यवंशींचा उंबरठा ओलांडून जी पण आत येते ना, तिचं पाऊल पुन्हा कधीच बाहेर पडत नाही. तुझ्या डोक्यात काही सुरू आहे का की रोहितनं हे लग्न करण्यासाठी तुला काही अट घातली आहे? तसं असेल तर सांग, कारण माझा मुलगा काय करू शकतो लग्न टाळण्यासाठी हे मला नक्कीच माहीत आहे. राणी घाबरली आणि म्हणाली, नाही, तसं काहीच नाही. ते घर नवीन, माणसं नवीन आहेत ना, म्हणून थोडीशी भांबावली आहे मी, बाकी काही नाही. आणि जानकी म्हणाली, ते मी समजू शकते. तुला सावरण्यासाठी वेळही दिला जाईल, जसा आम्ही थोरल्या सुनेला दिला होता. इथे तुझ्यावर कोणीच जबरदस्ती करणार नाही, पण फक्त माझा मुलगा सुखी झाला पाहिजे एवढं लक्षात ठेव आणि वचन दे. का मी असं समजू रोहितची निवड चुकली? तरीही राणी गप्पच होती. जानकीला कळतच नव्हतं की हिला इथे राहायचं आहे की नाही. आता लग्न झालंय ना, कसं का असेना इथे राहावंच लागणार होतं आणि संसार सुरळीत होण्यासाठी प्रयत्न करावाच लागणार होता. मग ही वचन द्यायला का नाही म्हणते? मग ते वचन पूर्ण होवो अथवा न होवो, वचन तर दिलंच पाहिजे. आणि जानकी म्हणाली, राणी, तुला तुझ्या आईची शपथ आहे, एकतर तू मला वचन दे किंवा काय खरं आहे ते सांग, नाहीतर मला खूप भीती वाटते राणी. तसं राणी घाबरली आणि तिनं पटकन तिच्या हातातच हात दिला आणि वचन देऊन बसली. आणि जानकी हसून म्हणाली, आता तू हे वचन पाळायचं लक्षात ठेव, मी आहे तुझ्यासोबत. आणि तिनं राणीच्या डोक्यावर हात ठेवला. आता राणीच्या डोक्यांवर सूर्यवंशीच्या मान मर्यादा सांभाळण्यासोबतच हट्टी जिद्दी रोहित कुमारवर प्रेम करण्याची जबाबदारी येऊन पडली. आणि राणी कशी पेलणार हे आव्हान हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. सपनानं आता बाहेरून ते सगळं बघितलं. राणी वचन का देत नव्हती पटकन, म्हणजे नक्कीच यांच्या नात्यात काहीतरी घोळ आहे असं तिला वाटलं. रोहितनं नक्की काय सांगून तिला या घरात आणलं हे बघायला पाहिजे आणि कळेल. एका घरात राहून सत्य जास्त लपत नाही. माझं सत्य लगेच कळलं राहुलच्या आईला, मग हे सुद्धा कळेल आणि त्यावेळी मात्र बघूच त्या काय निर्णय घेतात, असं म्हणून सपना निघून गेली.